ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं न वापरता आज खमंग चटपटीत अशा दोन प्रकारच्या चटण्या बनवलेल्या आहेत इडली किंवा डोशासोबत खाण्यासाठी. अगदी साध्या सोप्या घरातल्या साहित्यापासून. हे पहा, मस्त असा रंग आलाय चटणीला आणि चवही खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा. आता मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. तुम्हाला जेवढी चटणी बनवायची त्याप्रमाणे तुम्ही शेंगदाणे घ्या. आणि शेंगदाणे घेतलेत त्याच्या पाव वाटी डाळं घेतलं आहे. डाळवं जे आपण चटणीसाठी वापरतो तेच डाळवं. आता हे दोन्ही छान खमंग भाजून घ्यायचं आहे. आता आपण सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं वापरणार नाही आहेत. जर तुमच्याकडे डाळवं नसेल तर या जागी तुम्ही सुकं खोबरं वापरू शकता, बारीक तुकडे करून. तेही हलकं भाजून घ्यायचं. आलं, हिरवी मिरची आणि चिंच, कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. ही चटणी अगदी दोन मिनटात बनते. फ्रीजमध्ये दोन तीन दिवस छान राहते. स्टीलच्या डब्यामध्ये तुम्ही पॅक करून ठेवलात तर मस्त अशी छान टिकते. इडली डोशासोबत किंवा वरण भातासोबतही छान लागते ही चटणी. आता कढईमध्ये तेल गरम करून लाल मिरच्या, कढीपत्ता, एक चमचाभर उडदाची डाळ आणि मोहरी टाकून मस्त चुरचुरीत असा तडका दिलेला आहे. आता दुसरा प्रकार चटणीचा. कढईमध्ये चमचाभर तेलात हरभऱ्याची डाळ टाकून घ्या, एक चमचाभर छोटा चमचात, आणि उडदाची डाळ एक चमचाभर. दोन्ही छान परतून घेतल्यानंतर मी लाल मिरच्या, एक सुकी लाल मिरची आणि दोन हिरव्या मिरच्या, एक लाल मिरची टाकून घेतली. तुमच्याकडे असतील तर दोन हिरव्या मिरच्या आणि एक सुकी लाल मिरची टाकून घ्या. आणि कांदा, एक मीडियम साईजचा कांदा, टोमॅटो आणि आलं, चिंच, लसूण हे छान परतून घ्यायचं आहे. आणि वरतून आपण ह्याच्यातच मीठ टाकले म्हणजे टोमॅटो लवकर सॉफ्ट होतात. आता हे छान परतून घ्यायचं आहे. ही चटणी खूप छान लागते, चटपटीत अशी. जर तुम्हाला भातासोबत काही खायसाठी हवी असेल तर भातासोबत ही चटणी मस्त लागते. वरतून जिरं मोहरीचा तडका मारून घ्या. चटपटीत दोन प्रकारच्या चटण्या तयार आहेत. Thank you.